दरम्यान तुषार आपटेच्या नियुक्तीवरून ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊतांनी भाजपवर घणाघात केला. लैंगिक अत्याचाराबाबत भाजपनं आपटेला इनाम दिलंय का असं म्हणत त्यांनी जोरदार हल्लाबोल केला. मोठी बातमी म्हणावी लागेल, Badlapur अत्याचार प्रकरणातली ही अपडेट आहे. अत्याचारी आपटेला भाजपकडून इनाम देण्यात आलंय का असा सवाल संजय राऊतांनी विचारलेला आहे, कारण भविष्यात आपटेलाही भाजप क्लीन चिट देईल असं देखील ते म्हणालेले आहेत.
आता इथे जे आपटे नावाचे गृहस्थ आहेत RSS आणि भाजपशी संबंधित, त्यांना लैंगिक अत्याचाराबद्दल काय भाजपने बक्षीस दिलंय का, इनाम दिलंय का? मग लैंगिक अत्याचार प्रकरणातल्या आरोपींशी तुमची युती होऊ शकते का? ते पण त्यांना थेट तुम्ही स्वीकृत नगरसेवक करून पालिकेत पाठवताय. तुम्ही महाराष्ट्राच्या संस्कृतीवरती थुंकताय. राज्याच्या प्रतिमेला काळीमा फासणारे कृत्य भारतीय जनता पक्ष करताय. लाडक्या बहिणींना 1500 रुपये देऊन तुम्ही असे व्यभिचार घडवताय. लाडक्या बहिणींना 1500 रुपये देऊन तुम्ही त्यांचे अब्रू विकत घेताय.
भारतीय जनता पक्षाचा आणि एकंदरीत सत्तेतील त्यांच्या दोन्ही पक्षांचा, तिन्ही पक्षांचा जो चेहरा आहे तो समोर आला आहे. केवळ पैसे नाही तर पैशासोबत गुंडांची पण आवश्यकता त्यांना भासायला लागली आहे. तर मग लाडकी बहीण काय और बेटी पढाओ बेटी बचाओ याचं काय, एकंदरीत महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था ही अडचणीत आलेली आहे. जे एकंदरीत या सरकारची मानसिकता काय आहे ही आपल्या समोर येईल आणि या सर्व गुंडांना सत्तेत आणत असताना लोकशाही गुंडाळून ठेवायची हा एकंदरीत त्यांचा गाभा आहे.